नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. पेण कोंबडपाडा येथील साई मंदिरात सुप्रसिद्ध गायक संतोष पाटील यांच्या सुश्राव्य सुरेल गाण्यांच्या मैफिलीनं दिवाळीची पहाट सजली होती. यावेळी सचिन शिगवण, सई शिगवण, मंगेश नेने, मंगेश नाईक यांनी गणेश पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. रायगड भूषण पुरस्कार सन्मानित गायक संतोष पाटील आणि गायिका गीता पुराणिक यांनी विविध गाणी गाऊन वातावरण संगीतमय केलं. तसंच गायक वादकांनी प्रेक्षक वर्गाची मनं जिंकली. सुरेल संगीतांनी वातावरण बहरून गेलं होतं. पेणकरांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी गायक संतोष पाटील, गायिका गीता पुराणिक, तबला पखवाज अभय अभ्यंकर, तबला वादक Ballal Dhawale, sound system engineer Anil Chaudhari यांच्या आवाजानं उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. अरविंद आंबोलकर आणि दैनिक वादळवाराचे पत्रकार किरण बांधणकर, निलेश गुजर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यंदाचं हे 10वं वर्ष होतं. निसर्गाच्या सानिध्यात झालेल्या मैफिलीनं पहाटे कोवळ्या उन्हाच्या साक्षीनं तेजोमय संगीत बहरत गेलं. यावेळी साई मंदिरात तलाव परिसरात हजारो श्रोत्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानं परिसर गजबजून गेला होता. यावेळी कार्यक्रमाला पेण माजी नगराध्यक्षा प्रीतमताई पाटील, पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने, हास्य क्लब संस्थापक गुरुनाथ मांजरेकर यांच्या समवेत पेणमधील ज्येष्ठ नागरिक आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? कर दोन्ही करी श्रीमुख.
किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या प्रथम जयंतीनिमित्त आज हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी त्यांना अभिवादन करून आदरांजली अर्पण केली. नांदेड जिल्ह्यातील दहेली तांडा इथं त्यांच्या घरी जाऊन भेट देऊन त्यांच्या कार्याला आणि आठवणींना विनम्र अभिवादन केलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
यवतमाळ जिल्ह्यात शेवटचं टोक अशी दराठी गावची ओळख आहे. दराठी हे गाव अगदी जंगलात वसलेलं आहे. या गावाला आतापर्यंत सर्व पक्षाचे नेते मंडळी फक्त निवडणूक आली की भेटून जातात, एरवी कोणी इकडे येत नाहीत असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या गावातील प्रगतशील शेतकरी श्याम भाऊराव नाईक यांनी News Marathi 24x7 या चॅनल समोर येऊन या गावातील समस्या आणि व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. आमच्या गावाला शासकीय सुविधांचा कुठल्याच प्रकारचा फायदा होत नाही. इथल्या रस्त्यांची होणारी पडझड, पूरपरिस्थितीमध्ये झालेलं नुकसान याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. News Marathi 24x7 या चॅनलद्वारे शासनाकडून मिळणाऱ्या मदतीचा हात मागण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
News Marathi 24x7 याला थोडंसं सांगा.
आमच्या गावामध्ये शेतकऱ्याची मोठी समस्या आहे.
हां,
शिवाय गावामध्ये बुनियादी जी सुविधा पाहिजे.
बरं
शेतकऱ्याचं नुकसान भरपूर झालेलं आहे आणि नुकसान भरपाई
बरं बाबा, नुकसान जे झालेलं आहे.
भरपाई द्या सरकार.
बरं बरं
हो, चांगली भरपाई द्या, नाही तर काही नाही खरं आत्महत्याच करायची पाळी आहे लोकांना.
गोरगरिबाचं.
बरं,
हो, आता आपलं कसंही चालेल, आपल्याला पेन्शन आहे, पण लोकांचं हा हा सगळ्याचही पाया लागते ना.
बरोबर आहे ना, तुम्ही जे सांगत अगदी बरोबर आहे. त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांबद्दलच्या तीव्र आपल्या भावना सांगितलेल्या आहेत. खरोखरच ही चिंतेची बाब आहे. सगळीकडेच आता हे
जिल्हाध्यक्ष साहेब त्यांनी पाहणी केली तर.
जिल्हाध्यक्ष त्यांनी येऊन पाहणी केली. आमदार साहेब आलते का स्वतः?
बराबर आहे, बराबर आहे.
पैदल जाण्यासाठी रस्ता बरोबर नाही, वाहन येऊ शकत नाही या रस्त्यानं.
वाहन तर येऊच शकत नाही.
रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हे प्रत्यक्षात उतरवीत रुग्णसेवेत सदैव तत्पर राहून कर्तव्य बजावणाऱ्या उमरखेड तालुक्यातील कोर्टा या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि कर्मचारी यांचा सावळा गोंधळ पाहायला मिळालाय. कोर्टा हा संपूर्ण भाग जंगल भागात येतो. उमरखेड तालुक्याच्या ठिकाणापासून जवळपास 60 किलोमीटर अंतरावर बंदी भाग म्हणून या गावाची ओळख आहे. या भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात News Marathi 24x7च्या यवतमाळच्या प्रतिनिधींनी तिथल्या गावकऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य कर्मचारी, परिचारिका यांच्या भेटीदरम्यान केंद्रातील दयनीय अवस्था पाहायला मिळाली. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमध्ये संपूर्ण आरोग्य केंद्र जलमय झालं होतं. त्या काळात सतत 7 दिवस विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. तर निवासस्थानात संपूर्ण पाणी घुसल्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्या घरातील संपूर्ण जीवनावश्यक वस्तू वाहून गेल्या होत्या. अशा परिस्थितीत तिथल्या डॉक्टर, परिचारिका आपलं कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडत नसल्यानं त्याचा त्रास रुग्णांना सहन करावा लागत होता. तिथं सुखसुविधांचा आणि मूलभूत गरजांचा अभाव दिसून येतोय. तरी लोकप्रतिनिधींनी आरोग्य सेवा बजावत असणाऱ्या अशा वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचा या ठिकाणी राहण्याचा आणि काम करण्यासाठी उत्साह वाढवावा असं कोर्टा इथल्या रहिवाशांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आपण आलेलो आहोत कोर्टाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. या ठिकाणी आपण मुद्दाम दवाखाना चेक करण्यासाठी आलेलो आहोत. दवाखान्याचे दुपारचे 4 वाजलेले आहे. 4च्या सुमारामध्ये इथं पाहतो तो सुखसुखाट आहे. अगदी दवाखान्यामध्ये कुठल्याही प्रकारचं या जसं अलीकडे आपण दाखवू दवाखान्याबद्दलचं. या दवाखान्याबद्दल पाहिलं तर ग्रामीण भागातला दवाखाना आहे, हा जंगल भागातला आहे. या ठिकाणी अक्षरशः सुखसुविधा वाढवायला पाहिजेत, जेणेकरून इथे जे स्टॉक पूर्ण वाढवायला पाहिजे. इथे एक तर कमी स्टॉक दिलेला आहे लोकांचा. असंही आम्हाला समजलं की इथल्या डॉक्टरांचा 9-9 महिने पगार होत नाही. त्याच्यामुळे हे डॉक्टर लोक काय समाजसेवा करायला आले की काय याला करायला आलेले आहेत. कुठंतरी यांना जिवंत राहण्यासाठी शासनानं त्यांची त्या पेशंटला दवाखान्यात इथं हलवण्याऐवजी उमरगासारख्या ठिकाणी, किनवटसारख्या ठिकाणी, महागावसारख्या ठिकाणी, आजूबाजूच्या तालुक्यात हलवावं लागेल. तर का तिथं व्यवस्था नव्हती या दवाखान्याची. अशी व्यवस्था राहिली त्या लोकांना दवाखाना इथं उभं करून काय फायदा, त्याच्या असं नसलेला दवाखाना बरा आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं पडलं. News Marathi 24x7 परिवारसोबत AB Dhule.
Hingoli जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात सध्या सोयाबीन काढणी चालू आहे. एकरी फक्त एक पोते सोयाबीन होत आहे. शेतकऱ्याची स्थिती चिंताजनक आहे. दिवाळी साजरी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. शेतकऱ्यांना अद्याप सरकारी अनुदान सुद्धा मिळालेलं नाही. तरी सरकारनं तात्काळ मदत करावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी. येवला शहरातील स्वामी मुक्तानंद मैदानावर दिवाळीनिमित्त गेल्या 5 दिवसांपासून फटाके विक्रेत्यांनी दुकानं थाटलेत. या ठिकाणी मात्र संपूर्ण परिसर अस्वच्छ असल्याचं पाहायला मिळतंय. फटाके दुकानांच्या पुढे मोठ्या प्रमाणात कचरा झालाय. स्वच्छता करण्यासाठी नगरपालिका कर्मचारी न आल्यानं विक्रेत्यांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. फटाके विक्रेत्यांनी सांगितलंय की आम्ही नियमितपणे कर भरतो, परंतु तरीही मैदानातील दुकान परिसरात स्वच्छतेकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं जात आहे. अधिकाऱ्यांना फोन केल्यास उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत. विक्रेत्यांवर कचरा स्वतः उचलण्याची वेळ आली आहे.
येवल्यातील मुक्तानंद प्रांगणावर नगरपालिकेने दिलेल्या आमच्या यांचे दुकानदारांचे जीव धोक्यात घालत आहे. गेल्या 5 दिवसापासून ग्राउंडवर दुकान.
चेंबूर विभागातील देवनार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश यादव यांनी दीपावलीच्या शुभप्रसंगी देवनार परिसरातील नागरिकांना तसंच सर्व मुंबईकरांना शुभेच्छा दिल्यात. यादव यांनी नागरिकांना आनंदी, शांततामय आणि सुरक्षित दिवाळी साजरा करण्याचं आवाहन केलंय.
त्यांनी फटाके फोडताना सुरक्षिततेच्या नियमांचं पालन करण्याचीही सूचना केली. देवनार पोलिसांतर्फे परिसरात अतिरिक्त गस्त आणि देखरेखीची व्यवस्था करण्यात आली. पोलीस दल दिवसरात्र नागरिकांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचं यादव यांनी सांगितलंय. नागरिकांनी कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवावं असंही त्यांनी सांगितलंय. त्यांनी सामाजिक सलोखा आणि एकतेचा संदेशही दिलाय. या निमित्तानं देवनार पोलीस ठाण्यात छोटेखानी दीपप्रज्वलन कार्यक्रमही पार पडला. नागरिकांनी पोलिसांच्या उपक्रमाचं स्वागत करत त्यांचे आभार मानलेत. देवनार पोलिसांच्या शुभेच्छांमुळे परिसरात उत्सवी वातावरण अधिक उजळून निघालंय.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखमय, आरोग्यमय जावो, हीच देवनार पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना शुभेच्छा. पर्यावरणाच्या दृष्टीने लोकांनी मोस्टली दिवाळीच्या काळामध्ये फटाके वगैरे मोठ्या आवाजाचे किंवा जास्त धूर.
मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. एका किन्नर संस्थेच्या सुमारे 10 ते 12 सदस्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली. हे सर्व किन्नर मा संस्थेचे सदस्य असल्याचं कळतंय. या घटनेमागे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक बदनामीचं मोठं संकट असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. बांगलादेशी ज्योती गुरुमा प्रकरणात काही गैरजबाबदार व्यक्तींनी या संस्थेचं नाव विनाकारण ओढल्याचे आरोप आहेत. कृष्णा अडेलकर नावाच्या व्यक्तीवर तृतीयपंथी सदस्यांचं शोषण केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या सततच्या अफवा आणि अपमानामुळेच काही सदस्यांनी फिनाईल आणि आम्ल पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सर्व जखमींना तात्काळ घाटकोपर स्थित राजवाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काहींची प्रकृती गंभीर आहे. किन्नर समाजात या घटनेमुळे संताप आणि शोकाची लाट उसळले. सामाजिक संघटनांनी सखोल चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. भिवंडी शहराजवळच्या राहनाळ ग्रामपंचायत हद्दीतील मुनी सुरत कंपाऊंड येथील गोदामाला पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. दुसऱ्या मजल्यावरील कपडा साठवलेल्या गोदामात ही आग लागल्यानं दुसऱ्या मजल्यावरील गोदामाच्या भिंती पडल्या आहेत. रात्री लक्ष्मीपूजन केल्यानंतर त्या ठिकाणी दिवे लावले होते आणि त्यानंतर ही आग लागण्याची घटना घडली आहे, ज्यामध्ये सिलेंडर स्फोट झाल्यानं 3 गोदामाच्या भिंती कोसळल्या आहेत, तर इथल्या एक कामगार जखमी असल्याची माहिती मिळते. घटनास्थळी भिवंडी अग्निशमन दलाच्या 2 गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
की मनीसुरत कॉम्प्लेक्स महादेव मडवी कंपाऊंड येथे महावीर सिंथेटिक या कंपनीमध्ये आग लागली आहे. तात्काळ भिवंडी अग्निशमन दलाच्या 2 फायर इंजिन घटनास्थळी हजर झालेले आहेत.
पुण्यातील सारसबाग इथं दिवाळी पाडवा पहाट कार्यक्रमाला गालबोट लागले. धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झालाय. या वादाचं पर्यावसन हाणामारीत झालंय आणि दोन्ही गटातील तरुण मुलं एकमेकांवर धावून गेली. मात्र सारसबागेत तैनात असलेल्या कडेकोट पोलीस बंदोबस्तामुळे पुढचा अनर्थ टळलाय. पोलिसांनी तात्काळ मध्यस्थी करत हा वाद मिटवलाय. ही घटना वगळता सारसबाग येथील पाडवा पहाट कार्यक्रमात अद्याप कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता एवढंच. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.